नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता एकच प्रश्न पडलेला आहे की आता आम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे, परंतु आमच्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कधी येणार आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आमच्या खात्यामध्ये येण्याकरिता आम्हाला कोणती कामे करायची आहेत, याचबरोबर आमच्या जिल्ह्याची, आमच्या तालुक्याची, आमच्या गावाची यादी कधी येणार, याचबरोबर यादी आल्यानंतर आम्हाला कोण्या प्रकारे के वाय सी करायची आहे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी आणि त्या जिल्ह्यातील किती शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेत आणि कधीपासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली अतिवृष्टी आतापर्यंतची सगळी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, एक आढावा त्याच्यावर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे तेवीस कोटी, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी रुपये, नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपये, जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपये, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चारशे एकोणीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार दोन लाख सत्तावन्न हजार दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याबरोबरच आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये, बीड जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा, पुन्हा बीड जिल्ह्याचा तिसरा प्रस्ताव एकावन्न हजार सातशे एकोणऐंशी एक सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाचा, परभणी जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव दहा शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांना एक लाख आठ हजार रुपये. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातील सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपयाचे अतिवृष्टी नुकसान रुपये, याचबरोबर सांगली जिल्ह्यातील पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी रुपये, पुणे जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये, धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना दहा लाख अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख बावन्न हजार रुपये, नाशिक जिल्ह्यातील एक तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार रुपये. याच्या व्यतिरिक्त दुसरा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तेवीस डिस तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा. त्या प्रस्तावानुसार बीड जिल्ह्यातील चौथा प्रस्ताव बीड जिल्ह्याचा पुन्हा तो एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये. लातूर जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव तीनशे सव्वीस शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार रुपये. याचबरोबर पुढचा प्रस पुढचा विभागीय आयुक्त कोकण यांच्या प्रस्तावानुसार कोकण विभाग कोकण विभागातील रायगड जिल्ह्यातील एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे पन्नास शेतकऱ्यांना पाच लाख त्रेपन्न हजार, चंद्रपूर जिल्ह्यातील चा सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना जवळपास नऊ कोटी बत्तीस लाख रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि या निधीचं वितरण लवकर होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचे प्रस्ताव खूप महत्त्वाचे आहेत आणि ते पुढचे प्रस्तावसुद्धा प्रस्तावाची यादीसुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा प्रस्ताव तो तो आहे म्हण तो सा तो आहे सात जिल्ह्या तो तो पुढचा प्रस्ताव आहे जवळपास तो म्हणजे वर्धा, चंद्रपूर, नागपूर या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्त्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार रुपये, ज्यामध्ये पुढचा जिल्हा पुढचा विभाग आहे जवळपास अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेले आहे. अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा यवतमाळ जिल्ह्याचा पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर पुणे, सातारा, सांगली या तिन्ही जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि एकंदरीत या संपूर्ण जी जी आरनुसार सत्त जवळपास दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि एकूण राज्यातल्या या तिन्ही जी आरच्या माध्यमातून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत जवळपास अगोदरच्या प्रस्तावाचे सोळाशे कोटी आणि आताच्या प्रस्तावाचे दोन हजार नऊशे वीस कोटी आणि एकूण साडेचार हजार कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये जूनमध्ये नुकसान झालेले शेतकरी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या सर्व पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या दिवसामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर शासनाच्या माध्यमातून एकूण साडेचार हजार कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि आता तहसील विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे याद्या आता जिल्हा लेवल आणि जिल्ह्यांच्या माध्यमातून संपूर्ण आता जे काही तहसीलमध्ये याद्या तयार होतील आणि याद्या तयार झाल्याच्यानंतर व्ही के नंबर शेतकऱ्यांनी घेऊन व्ही के नंबर घेतल्यानंतर सी एस सी केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना के वाय सी करायची आहे आणि के वाय सी केल्याच्या नंतरच या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सेवा शेतकऱ्यांना के वाय सी करणं अत्यंत बंधनकारक आहे, महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर हेक्टरी जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायती बागायतीसाठी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी जवळपास छत्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, हे तीन जी आर वेगवेगळ्या दिवशी सरकारने काढले होते. पहिला जी आर होता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, दुसरा जी आर होता चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आणि हा तिसरा जी आर दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा नवीन सरकार स्थापन झाल्यावरचा हा जी आर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा भेटणार आहे. त्यामुळे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या येणाऱ्या महिन्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे सगळे पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत या दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांना अत्यंत आनंदाची व दिलासादायक अपडेट ही म्हणावी लागेल. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भ, पूर्व विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र याही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतर शेती संदर्भात जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात काही नवीन माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटचे उत्तर नक्कीच देण्यात देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.